Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. महादेवांनी विष्णूचा नरसिंह रूप अवतारात शिरच्छेद केला. महादेवांनी विष्णूचा वध केला होता, त्याचीच कथा आपण पाहणार आहोत. हिरण्यकश्यपूच्या मृत्यूमुळे तिन्ही लोकात चैतन्यमय वातावरण झालं. देवही आनंदित झाले होते. सगळीकडेच आनंदी आनंद होता. अशात एकच गोंधळ सुरू झाला. ब्रह्मांडाला हादरवून टाकणाऱ्या गर्जना ऐकू येत होत्या आणि सारेजण त्या दिशेने पाहायला लागले. आधी याच गर्जना आनंददायी वाटत होत्या, पण आता मात्र सगळेच भीतीने थरथर कापायला लागले. विष्णूने एक संकट दूर केलं, पण त्यापेक्षा भयंकर संकट उभा होतं. विष्णूने नरसिंह अवतार धारण केला. त्यांना मूळ रूपात परतणं शक्य होईना. दैत्याचं पोट फाडून आतडी बाहेर काढताना देवाच्या क्रोधाला सीमा राहिली नव्हती. ते अजूनही शांत झाले नव्हते. तिन्ही लोकांची हिरण्यकश्यपूसारखी गत होईल अशी लक्षणं दिसत होती. अवताराची तीक्ष्ण नखं आपल्यालाही फाडतील या भीतीने उभं विश्व भयकंपित झालं. यावर उपाय म्हणून ब्रह्माने प्रल्हादाला सांगितलं, विष्णूची आराधना कर. पण त्याने केलेले प्रयत्न फेल ठरले. अखेर ब्रह्माने शिवाला साकडं घातलं. या अवतारानं हिरण्यकश्यपूच्या रक्ताची चव घेतली, त्यामुळे त्याच्यामध्ये राक्षस गुण उतरले आहेत. त्याला संताप अनावर झाला आहे. हा अवतार नष्ट केला नाही तर श्रीहरी या हिंसक अवतारात कायमचा अडकून राहील. शिवाने मस्तकावरील एक केस उपटला. त्यातून वीरभद्र अवतीर्ण झाला. महादेव म्हणाले, रागाने बेभान झालेला नरसिंह ब्रह्मांडात फिरतो आहे, त्याला शांत कर. वीरभद्राने हात जोडून त्याला विनवलं, देवा शांत व्हा. नरसिंह अवतारामागील उद्दिष्ट सफल झालं आहे. तुमच्या मूळ रूपामध्ये परत या. पण नरसिंहाचा आभाळाला ओरबाडणं सुरूच होतं. त्याने वीरभद्रावर हल्ला केला. वीरभद्राचं विष्णूशी युद्ध करणं शक्य नव्हतं. एवढ्यात सूर्य झाकला गेला. काहीतरी आकार घेत होतं. भव्य पंखांनी सारं आकाश व्यापलं होतं. वीरभद्राने अतिभव्य दैदिप्यमान आकृतीसमोर गुडघे टेकले. ते साक्षात महादेव होते. महादेवाचे हे रूप सर्वस्वी वेगळं होतं.
आता विनाशकानेही अवतार घेतला. दोन भिन्न प्राण्यांच्या संयोगामधून निर्माण झालेला अभूतपूर्व अवतार. आठ पाय असलेला सिंह, हजार हात असलेला दुसरा सोनेरी पक्षी, भपकेदार तुरा, चमकणारे डोळे, तीक्ष्ण नख्या. महादेवाने शरभाचं रूप धारण केलं. आकाशात तरंगणाऱ्या नव्या प्राण्याचे पंख छाटण्यासाठी, डोळे फोडण्यासाठी, त्याची चोच तोडून टाकण्यासाठी नरसिंहाने झेप घेतली. त्याची झेप पक्षापर्यंत पोहोचली नाही. अचानक शरभाने खाली सूर मारला. त्यानं नरसिंहाला पंजात पकडलं आणि पुन्हा आकाशात झेप घेतली. वर वर, एवढ्या वर की अखेर ब्रह्मांडाच्या वर जात राहिला. आणि मग त्याने पंजामध्ये पकडलेल्या नरसिंहाला सोडून दिलं. तो धरतीच्या दिशेने जात असताना सर्व विश्व अचंबित होऊन पाहत होतं. एखाद्या उल्केप्रमाणे नरसिंह अतिवेगाने कोसळत होता. अखेर तो जमिनीवर आदळला. त्या क्षणी नरसिंह भानावर आला. शरभाने पुढे सरसावून नरसिंहाचा शिरच्छेद केला. सिंहाची कातडी सोलून आतमध्ये आतमध्ये अडकलेल्या विष्णूला मुक्त केलं. अशा तऱ्हेने विष्णूची आपल्याच अवतारातून सुटका करण्यात आली. धन्यवाद. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.